नमस्कार, मी रेखा, रेखा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत नाचणीचा पौष्टिक असा हा हलवा. तर यामध्ये आपण सगळ्याच गोष्टी पौष्टिक वापरल्या आहेत, त्यामुळे अतिशय पौष्टिक असा हा हलवा तयार झालेला आहे. आणि नाचणीमध्ये बऱ्याच प्रमाणात कॅल्शियमचं प्रमाण असतं. सो नाचणी आठवड्यातून एक दोनदा तरी खाल्लीच पाहिजे आणि नेहमी तोच प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर थोडंसं गोडाकडे वळायचं आणि अशा पद्धतीचा नाचणीचा मस्त असा हलवा ट्राय करायचा. अगदी 5 मिनिटात तयार होणारा झटपट असा हा हलवा. यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे नाचणीचं पीठ. नॉर्मल आपण भाकरीसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे पाव वाटी बारीक रवा, अर्धी वाटी साजूक तूप, अर्धी वाटी गूळ, त्याचप्रमाणे ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीनुसार कुठलेही तुम्ही घेऊ शकता किंवा स्किप करू शकता. फ्लेवरसाठी मी इथे वेलची पूड घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला गूळ जो आहे तो पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे, कारण यामध्ये खडे वगैरे असतात किंवा काही कचरा वगैरे असू शकतो, तर त्यामुळे आपल्याला गूळ जो आहे तो पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. सो यानंतर आपल्याला नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं आहे आणि त्याचप्रमाणे रवा देखील भाजून घ्यायचा आहे. तर आपण नाचणीचं पीठ भाजून घेणार आहोत आणि यामध्येच रवा मिक्स करून दोन्ही आपल्याला एकत्र करूनच हे भाजून घ्यायचे. तर सर्वात आधी आपण हे पीठ भाजून घेणार आहोत आणि इथे तुपाचा वगैरे वापर न करता कोरडंच पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्येच आपण रवा देखील मिक्स करणार आहोत आणि हे दोन्ही एकत्र करून व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. साधारण एक 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर भाजून घेतल्यामुळे पीठ देखील हलकं होतं आणि हलवा मस्त तयार होतो. तर साधारण एक 4 मिनिटं झालेली आहेत. यामध्येच आपण हे जे ड्रायफ्रुट्स घेतले आहेत तर ते देखील इथे भाजून घेणार आहोत. बेदाणे, आणि आता आपल्याला इथे तूप ॲड करायचं आहे. तर मी 1 चमचा तूप इथे शिल्लक ठेवलेला आहे, हे आपण नंतर ॲड करणार आहोत. सो नाचणीचं पीठ हे लवकर भाजलं जातं, त्याला फारसा वेळ लागत नाही. 4 ते 5 मिनिटात मंद आचेवर हे पीठ मस्त असं भाजलं जातं. सो तूप घालून देखील आपल्याला हे साधारण 1 मिनिट भाजून घ्यायचं आहे.
सो तूप घातल्यानंतर साधारण आपण 1 मिनिटं भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. सो यामध्ये आपण आता गुळाचं जे पाणी तयार करून घेतलंय ते घालणार आहोत. तर मी इथे साधारण 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला ॲड करायचं अशा पद्धतीने. हे मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित असं मिक्स झालं की राहिलेलं आपण गुळाचं पाणी देखील यामध्ये ॲड करणार आहोत. सो इथे शिल्लक राहिलेलं हे पाणी आपण इथे ॲड केलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे आपण साधारण 1 चमचा तूप देखील ॲड करणार आहोत. सो हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. सो हलवा इथे पूर्ण कोरडा झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. साधारण एक अर्धा ते 1 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्येच आपण शिल्लक राहिलेलं 1 चमचा तूप ॲड करणार आहोत. तुपाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. वरून तूप घातल्यामुळं हलव्याला जो आहे तो मस्त असा चकचकीतपणा येतो. हॉटेलमध्ये वगैरे तुम्ही बघितलं असेल की हलव्याला वरती असा छान चकचकीतपणा असतो. सो हलवा इथे आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. सर्वात शेवटी आपण इथे गॅस बंद केल्यानंतर वेलची पूड ॲड करणार आहोत. पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. वेलचीचा फ्लेवर छान येतो, त्यामुळे कुठलाही आपण हलवा शिरा वगैरे बनवतो त्यावेळेस वेलची पूड अवश्य त्यामध्ये ॲड करतो आपण. सो अशा पद्धतीने अगदी झटपट असा आपला हा पौष्टिक नाचणीचा हलवा इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.